नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गौळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
गोड गोड बोलून याने, गोड गोड बोलून याने लाविला लळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. गोड गोड बोलून याने, गोड गोड बोलून याने लाविला लळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. घागर घेऊनी पानियासी जाता, घागर घेऊनी पानियासी जाता, रस्त्यावरती रोखुनी पाहता, रस्त्यावरती रोखून पाहता, कुणीकडून येऊन बाई, कुणीकडून येऊन बाई माट फोडिला, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. गोड गोड बोलून याने, गोड गोड बोलून याने लाविला लळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. मथुरेचा तो अवघड घाट, दह्या दुधाचे फोडिले माठ, दह्या दुधाचे फोडिले माठ, मथुरेचा तो अवघड घाट, दह्या दुधाचे फोडिले माठ, कुणीकडून येऊन बाई, कुणीकडून येऊन बाई पदर ओढिला, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. गोड गोड बोलून याने, गोड गोड बोलून याने लाविला लळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. एका जनार्दनी गौळण राधा, एका जनार्दनी गौळण राधा, राधा लागली हरी चरणा, राधा लागली हरी चरणा. गोड गोड बोलून याने, गोड गोड बोलून याने लाविला लळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा. गोड गोड बोलून याने, गोड गोड बोलून याने लाविला लळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा, केसाने ग बाई माझा कापिला गळा.
धन्यवाद.